प्रभू श्रीरामाची मूर्ती जी सध्या खूप चर्चेत आहे, त्या मूर्तीबाबतचाही समसमान धागा शिवछत्रपतींच्या आयुष्यात घडलेल्या घटनेशी जोडता येतो. प्रभू श्रीराम आणि शिवछत्रपती या कमालीच्या प्रभावी चरित्र नायकांच्या बाबतीत इतिहासाने केलेल्या रम्य पुनरावृत्तीबद्दल बोलणाऱ्या शृंखलेच्या शेवटच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. श्रीरामाची जी मूर्ती आता उभी केलेली आहे ती घडवली आहे नेपाळ येथील गंडकी नदीत सापडणाऱ्या शाळीग्राम नावाच्या शिळेपासून. मूर्त्यांना अनेक शतकांचं आयुष्य देतात म्हणून या नदीतील शिळा वापरली गेली आहे. नेमकी तशीच जशी प्रतापगड बांधून काढल्यानंतर तिथेच आपल्या कुलदैवतेचंही मंदिर असावं या हेतूने अष्टभुजा तुळजाभवानी मूर्तीची स्थापना करण्याचे महाराजांनी ठरवलं. आणि ह्या मूर्तीला घडवण्यासाठी शिळा कुठली वापरली होती? नेपाळमधील गंडकी नदीतील शाळीग्राम हीच शिळा. भन्नाट की नाही? तुम्हाला ही शृंखला कशी वाटली आम्हाला कळवा. तुमचा प्रतिसाद आम्हाला कमालीचं बळ देतो. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला आमच्याकडनं कोणकोणत्या अपेक्षा आहेत त्याही कळवा. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.